Hello hero heroines, welcome to my channel. आज मी तुम्हाला ड्रायफ्रूटचे लाडू सांगणार आहे. त्यामध्ये मी घेतले बदाम, काजू, शेंगदाणे, मनुके आणि डेट्स. आता हे तूप घेऊन मी कढईमध्ये ॲड करते तूप. आणि आता हे तूप गरम करायचं चांगलं. नंतर आता गरम झाले, आता त्याच्यामध्ये आपण हे जे आहेत ते ॲड करू, बदाम, काजू आणि शेंगदाणे. ते असं आपण शेंगदाणे भाजतो तसं भाजून घ्यायचं तुपामध्ये. आता आपण काय करू, हे भाजूपर्यंत हे मनुके आणि डेट्स मिक्सरमध्ये टाकून बारीक करून घेऊया. आता हे बारीक झालेलं आहे, हे आपण एका भांड्यात काढून घेऊया. आणि इकडचं पण आपलं जे काजू बदाम वगैरे आहे ना ते भाजलेलं आहे छानपैकी. आता याला थंड व्हायला ठेवायचं. हे थंड झाले, आता हे मिक्सरमध्ये आपण वाटून घेऊया. याचं कूट करून घ्यायचं. आता त्या कढईमध्ये थोडंसं तूप ॲड करूया. आणि जे आपलं कूट तयार झालेलं आहे ना, शेंगदाणे, बदाम, काजू, हे कूट आपण त्या पॅनमध्ये ॲड करूया. आणि हे मस्त तुपामध्ये आणखीन एकदा भाजून घेऊया. परत ही जी पेस्ट बनवली आपण मनुके आणि डेटची, ती पण त्यामध्ये ॲड करायची. आणि हे मस्तपैकी हे दोन्ही एकजीव करून घेऊया.
आता हे साधारण आपण 5-10 मिनिट भाजून दिले. आता हे एकजीव झाले दोन्ही गोष्टी. आता हे थंड व्हायची, आपण गॅस बंद करून घ्यायचा आणि हे थंड व्हायला ठेवायचं. आणि आता हे थंड झाले, आता याचे छानपैकी लाडू बनवून घेऊया. आणि तुम्ही हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत आहात त्यासाठी thank you so much.